जिल्ह्यातील प्रत्येक माणसाच्या जीवनात आनंद आणि उत्साहाचे क्षण यावेत यासाठी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासह वेगवान प्रगतीसाठी दख्खनचा राजा श्री ज्योतिबाकडं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी साकडं घातलंय. राज्यातील सर्व नागरिकांना आरोग्य संपन्न, सुखी आणि आनंदी राहू दे अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. त्यांच्या हस्ते चैत्र पौर्णिमा ज्योतिबा यात्रेनिमित्त मानाच्या सासनकाठींचं पूजन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा डोंगर आज पुन्हा एकदा गुलाल खोबऱ्याच्या उधळणीनं न्हावून निघाला. चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्त लाखो भाविकांनी ज्योतिबाच्या जयघोषात सहभाग घेतला. भाविकांच्या ओघात अवघा डोंगर चैतन्यमय झाला होता. या भक्तिरसात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनतेच्या सुखसमृद्धीसाठी ज्योतिबाला साकडं घातलं. त्यांच्या हस्ते मानाच्या सासनकाठीचं विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री शंभूराज देसाई, आमदार सतेज पाटील, जिल्हाधिकारी Amol Yedge, C E O Kartikeyan S, police अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सकाळी पहाटे पाच वाजता शासकीय अभिषेकानं यात्रेचा प्रारंभ झाला. दुपारी बारा वाजता सासनकाठींच्या पूजनानंतर मिरवणुकीला आरंभ झाला. सातारा जिल्ह्यातील पाडळी इथल्या सासनकाठीला प्रथम मान मिळाला. याशिवाय करवीर, किवळ, कसबा, डिग्रज, सांगाव यासह एकूण एकशे आठ मानाच्या सासनकाठ्या सहभागी झाल्या. यंदा प्लास्टिकमुक्त यात्रेसाठी पंचवीस हजारांहून अधिक कापडी पिशव्या वाटण्यात आल्या. तीस ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे टँकर, अन्नछत्र व्यवस्था, चौतीस ठिकाणी पार्किंग, आरोग्य सुविधा, स्वच्छता मोहीम, लाईव्ह दर्शन, सीसीटीव्ही, पोलीस बंदोबस्त यामुळे यात्रा शिस्तबद्ध पार पडली. चांगभलच्या जयघोषात, गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत, ढोल ताशांच्या गजरात लाखो भाविक डोंगरावर दाखल झाले. कोणी नवस फेडण्यासाठी तर कोणी नवस मागण्यासाठी आले. उत्साह आणि भक्तीच्या लाटेनं डोंगर परिसर दुमदुमून गेला.
ज्योतिबाकडं आज लाखो भाविक येत असतात आणि सगळ्याच लोकांच्या मनामध्ये एका बाजूला देवाविषयी श्रद्धा असते आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा खूप आशीर्वाद मागत असतो. पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यातल्या सर्वांगीण प्रगतीसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं वेगवान अशी प्रगती व्हावी, या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद आणि उत्साहाचे क्षण यावेत अशासाठी निश्चितपणे आपण प्रार्थना करतो.